राज्यस्तरीय सावित्री ज्योती गौरव पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठविण्याचे आवाहन. विविध क्षेत्रात निस्वार्थ भावनेने कार्य करणाऱ्यांचा होणार सन्मान. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. जय युवा अकॅडमी व जय असोसिएशन ऑफ NGO Maharashtra राज्याच्या वतीने शहरात आयोजित करण्यात आलेल्या 9व्या राज्यस्तरीय सावित्री ज्योती महोत्सवामध्ये समाजातील विविध क्षेत्रात निस्वार्थ भावनेने कार्य करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय सावित्री ज्योती गौरव 2026 पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्कारासाठी सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरण, सांस्कृतिक, कला, क्रीडा, साहित्य, उद्योजक, कृषी, आरोग्य, धार्मिक, विधी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. समाजात विविध क्षेत्रात निस्वार्थ भावनेने कार्य करणारे व प्रसिद्धी झोतांपासून लांब असलेल्या व्यक्तींचे समाजकार्य समाजापुढे घेऊन जाऊन त्यांच्या कार्याचा सन्मान होण्यासाठी सावित्री ज्योती गौरव पुरस्कार दिले जाणार आहे. 18 जानेवारी रोजी गुलमोहर रोड येथील कोहिनूर मंगल कार्यालयात होणाऱ्या राज्यस्तरीय सावित्री ज्योती महोत्सवात या पुरस्काराचे वितरण होणार आहे. सेमी पैठणी साडी, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. इच्छुक व्यक्तींनी 2 पासपोर्ट फोटोंसह आपल्या कार्याचा परिचय थोडक्यात ॲडव्होकेट महेश शिंदे, पावन गणपती मंदिराशेजारी, जुन्या कोर्टाच्या पाठीमागे, टांगे गल्ली, अहमदनगर या पत्त्यावर 20 डिसेंबरपर्यंत प्रस्ताव पाठवण्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सावित्री ज्योती महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी गौरव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत साळुंके, पुणे, समिती सदस्य ॲडव्होकेट दिनेश शिंदे, ॲडव्होकेट पोपट बनकर, डॉक्टर ईसाभाई शेख, ॲडव्होकेट आरती शिंदे, प्राचार्य हर्षल आगळे, तुषार रणनवरे, विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट सुरेश लगड, भाऊसाहेब पाधीर, विनोद साळवे, शिवाजी नवले, प्राचार्य सुनील मतकर, मेजर भीमराव उल्हारे, दिनेश शिंदे, सलीम सय्यद, रावसाहेब मगर, ईसाभाई शेख, डॉक्टर अमोल बागुल, बाळासाहेब पाटोळे, रावसाहेब काळे आदी प्रयत्नशील आहेत. अधिक माहितीसाठी 9921810096 या नंबरवर संपर्क साधण्याचे सांगितले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.